पर्यावरण वाचवा, देश वाचवा असा संदेश देत याग सेवा संस्थेचे अध्यक्ष सुभाष यादव यांचा वाढदिवस वृक्षारोपणासह विविध उपक्रमांनी साजरा. येरवळे येथील यागसेवा संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सुभाष यादव यांचा वाढदिवस येरवळे व परिसरात वृक्षारोपण करून साजरा करण्यात आला. गतवर्षी कोळे येथील अनाथ आश्रमातील मुलांना शालेय साहित्य तसेच जीवनावश्यक वस्तू वाटप करून वेगळा उपक्रम राबवला होता. यावर्षी वेगळी संकल्पना म्हणून पर्यावरण रक्षणाच्या उदात्त हेतूने झाडे लावा झाडे जगवा हा उपक्रम हाती घेतला आहे. येरवळे जुने गावठाण मंदिर परिसरात सुभाष यादव यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी याग सेवा संस्थेचे संचालक जयप्रकाश परीट, सुमित यादव, ज्येष्ठ नागरिक संपतराव पाटील, सयाजी यादव, अनिकेत काशीद, अशोक जाधव, भीमराव परीट, उत्तम पाटील, तुकाराम थोरात, सुभाष यादव, संतोष थोरात, नितीन यादव, बाळासाहेब खंडागळे, उमेश यादव, दैवत मोहिते, राजवर्धन यादव आदी मान्यवरांची उपस्थिती होती. गणेश ट्रेडर्सचे किशोर यादव यांची यावेळी मोलाची साथ लाभली. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.